नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या तिसरा श्रावण सोमवार आहे, तर तिसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवमुठ कशी अर्पण करायची, त्यानंतर शिवमुठ कसली आहे आणि त्या आधीच्या जरा दोन शिवमुठ तुम्ही अर्पण केल्या नसतील तर आपण ही तिसरी शिवमुठ अर्पण करू शकतो का, ही सगळं माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, उद्या तिसरे श्रावण सोमवार असल्यामुळे आपल्याला बघा रोज जसं आपण आता श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी आपल्याला सगळ्यात पहिले लवकर उठायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला देव देवघरातल्या देवाचे आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना मग आपल्याला दे महादेवाच्या शिवलिंगाच्या पूजा करायची आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की शक्यतो श्रावणमध्ये पांढरे कपडे आपल्याला घालायचे असतात, काळे कपडे घालायचे नसतात. त्यातली त्यात सोमवारी तर आपल्याला छान पांढरे कपडे घालायचे आहे. महादेवाच्या कुठलीही पूजा करताना, काही सेवा करताना आपल्याला पांढरे कपडे घालायचे असतात. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला देवाचे आंघोळ वगैरे करायचे आहे. त्या पहिले आपल्याला घरच्या सुद्धा स्वच्छता करायची आहे, कारण घर स्वच्छ असेल तर घर स्वच्छ असेल तर त्या घरामध्ये आपण जे सेवा करतो तर ती लागू पडतो. आणि ब मग देवपूजा वगैरे झाल्यानंतर ना मग आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर बघा, या तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवमुठ जी आहे तर ती हिरव्या मुगाची आहे. तर आता हिरव्या मुगाची शिवमुठ तुम्ही अर्पण करायचे आहे, जो आपल्याला हिरवे मूग मिळतात ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर या पहिल्याच तुम्ही दोन श्रावण सोमवारी केल्या नसतील तर तुम्हाला काही जमला नसेल तर तुम्ही तिसरा श्रावण सोमवार जशी मी तुम्हाला सांगितलं सांग सांगितलं तशी तुम्हाला शिवमुठ अर्पण करायचे आहे. आणि काय असं असं काही नाही की दोन श्रावण सोमवार शिवमुठ अर्पण केला नाही म्हणून आता नाही करू शकतो का, असं अजिबात नाही. शिवमुठ हे तुम्ही घरच्या घरी सुद्धा महादेवाला पि महादेवाच्या पिंडीवर अर्पण करू शकतात किंवा जवळपास कुठे मंदि महादेवाच्या मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही पण करू शकतात. तर शिवमुठ कशी अर्पण करायच्या याच्या पण व्हिडिओ आपल्याला चॅनलवर आहे. अगदी मी मागच्या मागच्या आठवड्यात शेअर केलेली आहे. आता मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगते शिवमुठ कशी अर्पण करायच्या. तर लक्षात आला तुम्हाला शिवमुठ मंदिरात पण अर्पण करू शकतात. जे मी सांगितले ते जसं पद्धतीने तसे तुम्ही मंदिरात किंवा घरी दोन्ही ठिकाणी अर्पण करू शकतात. सगळ्यात पहिले आपल्याला दिवा अगरबत्ती लावायचे आहे. त्यानंतर शिवलिंगाच्या तोंड जे आहे ते उत्तराकडे आले पाहिजे असं आपल्याला देवाच्या आ देवा देवाचे आहे. त्यानंतर शिवलिंगावर तुम्हाला आ कर अकरा वेळीस पाण्याने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं मंत्र म्हणायचे आहे. अकरा वेळीस दुधाने परत अकरा वेळीस दुधाने पण असेच करायचे आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे मंत्र जप करायचे आहे. पाण्याने आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करायचे आहे. त्या त्यावेळी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करू शकतात. आणि त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर शिवलिंगा शिवलिंगाच्या शिवलिंग स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचे आहे, त्यावर तांदूळ टाकायचे आहे. अखंड तांदूळ जो असतात ते अक्षता टाकायच्या टाकायचे आहे. लाल पिवळा पांढरे तांदूळ त्यावर शिवलिंगा शिवलिंग म्हणजे आपली पिंड देवाचे आहे. सगळ्यात पहिला शिवलिंगाला तीन बोटांनी भस्म लावायचे आहे. शिवलिंगाला भस्म अर्पण आपण अर्पण करतो, सगळ्यात सगळ्यांना माहिती असतो. हळदी कुंकू वगैरे आपण अर्पण करू शकत नाही. तीन बोटांनी भस्म लावायचे आहे. आणि त्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश याच्या याच्यातला ते प्रतीक असतात. त्यानंतर महादेवाच्या आवडीच्या गोष्टी म्हणजे बघा बेलाच्या पान. एक तरी बेलाच्या पान ते तुटलेली न काट फाटलेली छान व्यवस्थित ज्याला पुढे तीन पानाची बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि पा पालथं अर्पण करायचे आहे. धोत्रेच्या फू फूल भेटलं फूल धोत्र्याचे फळ मिळालं तर नक्की पण बेलपान नक्की अर्पण करा. बेलपान हे अगदी अर्पण करायचेच आहे. आणि कुठलं कुठला एक पांढरे फूल पांढरे फूल बाकीच्या बेलाच्या फळ बा बाकीच्या बेलाच्या फळ भेटला तरी तुम्ही अर्पण करू शकता किंवा धोत्र्याच्या फळ फळ भेटलं तरी तुम्ही देवाला अर्पण करू शकता.
बेलपान हे कं कंपल बेलपान हे कंपल्सरी आपल्याला वावायचेच आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्हाला बघा साखर किंवा एखादी फळ दाखवू शकतात. आणि हे सगळे झाल्यानंतर ना आता सेवा पण तुम्ही करू शकतात. सेवा जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की शिवमुठच्या अर्पण सगळं करायच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की आपल्याला काय काय म्हणायच्या आहे. मग सेवा तुम्ही का करा किंवा न करा हे तुमच्यावर आहे. मग हे हे देव महादेवाच्या अशी पूजा झाल्यानंतर ना मग आपल्याला शिवमुठ अर्पण करायच्या. तर शिवमुठ अर्पण करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला हिरवे मूग उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. त्यावर किंचित पाणी दोन थेंब टाकायचे आहे. असंच शिवमुठ वावायचे नाही, त्याच्यामध्ये थोडं तरी दोन बोट पाणी तरी शिंपडून असे देवाला महादेवाला पिंडीवर असे प्रकारच्या आपल्याला हात हातामूठ हाती हाता हाताच्या मूठ वळून अशी प्रकारच्या आपल्याला अर्पण करायच्या आहे. अर्पण करताना तुम्हाला म्हणायचे आहे शिव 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 महादेवा माझी शिवमुठ ईश्वर देवा मनातली इच्छा पूर्ण कर रे महादेवा. हे आपल्याला आपल्याला नि नि करा हे जप करायचे आहे. असा आपल्याला हिरवे मूग अर्पण करून शिवमुठ जशी आहे तशी अर्पण करायच्या. त्यानंतर महादेवाच्या आरती म्हणायची आहे. सगळ्यात गोष्टी सगळ्याची सगळ्या सगळ्याला गोष्टी तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळतील किंवा तुम्हाला तुम्हाला असे सुद्धा मिळतील. शांत चिंतेने जरा सेवा ऐकली म्हण ऐक ऐकली म्हटलं तरी पण चालेल, कारण सगळ्यांची आरती स्तोत्र मंत्र आपल्याला पाठ नसतो. त्यानंतर शिवलीलामृताच्या ग्रंथाच्या तुम्हाला अकरावा अध्याय वाचन करायचे आहे. त्यानंतर यूट्यूबवर तुम्ही द्वा द्वादशी ज्योतिर्लिंग स्तोत्रम ऐका, शिवस्तुती तुम्हाला ऐका, शिव ऐकू शकतात. या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि बघा हा महिना खरंच खूप महत्त्वाचे आहे. जमले जमले तेवढं महादेवाच्या पूजा करा. आपल्या महादेव देव जो आहे तो अगदी भोलेनाथ आहेत. त्यामुळे भक्ताच्या अगदी भोळे भक्ताला सुद्धा ते पावतात. असं नाही तुम्ही दोन तास सेवा केलं म्हणजे तुम्हाला पावतील. त्यांची एक मिनिट बी सेवा केले त्यांना पावणार आहे. तरी तुम्ही किती मनाने सेवा करते त्यांच्यावर तुमच्या म्हणजे अवलंबून आहे की तुम्हाला त्याची फळ मिळेल का नाही. काही जमत जमत नाही, फक्त तुम्ही शिवलिंगावर पाणी जरा थंड पाणी जरा अर्पण केलं, अगदी तुम्ही एक ग्लास अर्पण केलं तांब्याची तांब्यानी तरी सुद्धा चालेल. आमच्या आमच्या इथे जवळ शिवमंदिर आहे, तर त्या शिवमंदिरामध्ये दर सोमवारी मी फक्त जल अर्पण करायला जात असते. तर असा सुद्धा तुम्ही करू शकतात. नाही तुम्हाला वर्षभर जमत जमत तर कमीत कमी तुम्हाला सोमवारी श्रावणात सो श्रावण सोमवारीमध्ये तरी तुम्ही सोम जल या गोष्टी जल अर्पण करू शकता. खूप चांगला असतो महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण केल्याने. आणि खरंच खूप तुमच्या काही आयुष्यामध्ये प्रश्न पडले चाललेली आहेत, आर्थिक मान मानसिक कुठल्याही प्रकारची काही अडचणी दुःख चाललेली असतील, त्यांच्यातून मार्ग मिळण्यासाठी मार्ग मिळण्यासाठी महादेवाच्या श्रावण महिन्यामध्ये जमेल तशी छोटी मोठी सेवा करा. आपण काय करतो, कधी कधी ना सेवा करायला कंटाळा करतो, विसरून जातो आणि मग काहीतरी अडचण आलं की मागच्या ज्योतिष ज्योतिषाकडे जातो या ब्राह्मणाकडे जातो. पण असा असं करता जरा तुम्ही योग्य दिवशी योग्य काही छोटी मोठी उपाय केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. त्यानंतर अजून महादेवाच्या गोष्टी म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये जमेल तेवढा सोमवारी तर शक्यतो जास्तीत जास्त सोमवारी तुम्ही दान करा. याच्या यथाशक्तीने काही दान करा. अन्न, वस्त्र, पाणी तुम्ही दान करा. काही तुम्हाला जसं शक्य असेल तसे दान करा. पण दानाने सुद्धा आपल्या पित्र जो आहे तो आपल्यावर प्रसन्न होता होत असतात. तर बघा, असे सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की पूजेच्या विसर्जन तर आपण काही गोष्टी अर्पण केलेली आहे ते तुम्हाला फूल वगैरे पान बेलाच्या ते दुसऱ्या दिवशी निर्मलात टाकायचे आहे. शिवलिंग देवा देवर शिवलिंग जो आहे ना तो देवरामध्ये ठेवायचे आहे. आणि काही नैवेद्य जो आहे ना ठेवलेली ते आपण नैवेद्य म्हणून सगळ्यांना घरातली सगळ्यांना प्रसाद म्हणून खाऊ शकता. अशा अगदी सोप्या पद्धतीने महादेवाच्या तुम्ही जरा पूजा सेवा केला तरी शंभर टक्के तुम्हाला अडीअडचणी दुःख जो आहे तर ते कमी होतात. तर श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी कशी पूजा करायची, शिवमुठ कोणती आहे, अर्पण कसे करायची, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत जेवढा पोहोचायचा होता माहिती मला जेवढा माहिती आहे तेवढा तुम्हाला सांगायचा होता. प्लीज माहिती आवडल्या असलं तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलवर नवीन असलं तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye. Shri Swami Samarth.